जय खानदेश मित्रसोन. अफवा हाई गोष्ट प्रकाश आणि आवाजना स्पीडनंतर सर्वात जास्त फास्ट पोहोचणारी तिसरी गोष्ट आहे. कोण कोठे कोणती गोष्ट अफवा पसराई आणि त्यामुळे काय परिणाम होई हे काही सांगता येत नाही. मागला बराच दिवसपासून पोरं पकडणारी टोळी उनी म्हणून त्याले जोतना चोर आणि शाह न देखता जोतना मारहाण होणाऱ्या बऱ्याचशा घटना या जोतना आपल्या महाराष्ट्रमा व्हेलतस. आणि पण ह्या गोष्टी जोतना ॲक्च्युली अफवाना भाग येतस, त्यामा जोतना काही तथ्य नाही होतं. हे तुमले पण माहिती आहे. हां, आपला महाराष्ट्र म्हणा तर अफवाना बाजारच शे, त्यात तर त्यात खानदेश म्हणा तर अफवासना माहेरघरच म्हणता येईल. कारण की हाई चुकणं नाही आहे. पोर एका प्रकारचं ना बोट, कोणी बोट सांग, त्यानं बोटनं हात पकडणं, हातनं गावभर होणं, हाई काही नवीन नाही आपला महाराष्ट्रमा. ठीक आहे. देखा तुम्ही एखादा गावमा घरमा झगडा होऊ द्या, त्या झगडानंतर जोतना लोकसमा एवढी अफवा पसरी जास की त्यासना पर वाटा पटातस, कोणी नवरा बायकोनं भांडण होतं, त्यासना घटस्फोट हुई गे, इथपर्यंत सुद्धा गोष्ट चलना जातस. हं. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिलेपासून दंतकथा म्हणा किंवा असं भूतना कथा भरपूर येतस की त्या अफवा येतस. एखादा रातले बिनमुनकानं भूत फिरणं, शिववर उड्या मारणारा किंवा अमावस्याना रातले जित्र्या मोक्या सोडीसन जोतना अशी रस्ता जरी फिरणारी चुरेड व जाई, या गोष्टी ऐकतच आपलं जोतना बालपण जायले मित्रसोन, तुमले सुद्धा माहिती आहे. आणि देख, अशी जी अशी घटना होती महाराष्ट्रमा किंवा खानदेशमा की ज्यामुळे जोतना आपला अख्खा महाराष्ट्र, सॉरी, अख्खा खानदेश जोतना रात्रभर जागा व्हता. साधारणतः ही 2007नी गोष्ट आहे, 2006-7नी गोष्ट आहे मित्रसोन. त्या रातले जोतना अचानकच असा फोन होना की आणि फोनवर सांगेत की बुवा मानमोडी उनी, मानमोडी उनी. काय होते ही मानमोडी नक्की? हाई जोतना एक प्रकारे अफवानाच भाग होता. पण त्यावेळेस जोतना असा घर परत फोन नव्हतात. फोन, ज्याडे फोन अशीन त्याडे एकच वार्ता राहे की बा मानमोडी रायनी, सर्वांनी जागे राहा. कारण की लोकसले असं वाटणं की मानमोडी म्हणून ना लोके झोपमा जोतना मानमोडी जास आणि मरी जातस बुवा, अशी अफवा होती त्या गोष्टीनी. तर अक्षरशः जोतना आखा खानदेश जागा व्हता त्या दिवस. तर लोकेसनी जोतना कोणी झोपणं नाही, एक जणना फोन दुसराला जाय, दुसराना तिसराला जाय, असा जोतना एक एक करीसन ह्या अफवा घरी पसरत गी. नंतर दुसरा दिवस बातमी होनी की बुवा एक निव्वळ अफवा होती. हाई अफवानं कारण काय होतं, तर एक माणूस होता, त्याने स्वतः बायकोले जोतना घाबरावासाठी अशी अफवा पसरा होती की बुवा मानमोडी येले आणि तू झोपू नको. मग ती बाईने ती गोष्ट किती सिरियसली लिली, ती अख्खा जवळपास सर्वात महाराष्ट्रमा पोचली गी, खानदेशमा पोचली गी मित्रसोन. नक्की मानमोडी काय होती? मानमोडी म्हणजे एक प्रकारे जोतना मानमोडी नंतर लोके मरी जात. एक साधारणतः जोतना 1905 ते 1920 दरम्यान घटना आहे, जे भारतमा प्लेगनी साथ होती. प्लेगनं नाव हाई मानमोडी ठेवलं होती त्यावेळेस. म्हणजे त्यावेळेस जोतना भरपूर असा ढीग ना ढीग लोके मरेत. लोके कितला मरणा तेनी जोतना गणना सुद्धा नव्हती. इतला अक्षरशः भयान लोके मरेल होतात. त्यामुळे हाई लोकेसनी हाई आजारनी दहशत जोतना लोकेसना मनमा बठेल होती मित्रसोन. त्यामुळे लोके जोतना घाबरीसन अक्षरशः रात्रभर जागे राहतात. मानमोडीसारख्या असा भरपूर अशा गोष्टी होल्यात महाराष्ट्र खानदेशमा की जेनामुळे लोक अक्षरशः दिनलेस काय रातने सुद्धा झोप माणसं पै जायले मित्रसोन. जर तुमने व्हिडिओ आवडना असेल तर लाईक करा. तुमने काही नवीन विषयावर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट नक्की करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल मित्रसोन तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय खानदेश मित्रांनो.